नमस्कार मित्रांनो, विश्व कथांचे ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहात सुप्रसिद्ध लेखक व पु काळे यांच्या बाई बायको कॅलेंडर या कथासंग्रहातील कथा. कथेचं नाव आयत्या ब्लॉकवर नागोबा. ही अतिशय विनोदी आणि मजेदार कथा आहे. कथा ऐकायला आपल्याला निश्चितच आवडेल, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघावा. कथा सुरू करण्याआधी एक नम्र निवेदन, जर आपण चॅनलवर प्रथमच आला असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, ऐकूया आयत्या ब्लॉकवर नागोबा. आई दूध तापवीत होती. स्टोव्हवर दूध नुकतंच ठेवलं होतं, ते वरती यायला अजून अवकाश होता. दादा आपल्या खोलीत कपड्यांना इस्त्री करत होते. आमचा घरगडी गणू, त्यानं दादांच्या कपड्यांना सांगूनही इस्त्री केली नव्हती, म्हणून ते आता इस्त्रीपेक्षा गरम झाले होते. आमचा विनूदादा नेहमीच उशिरा आंघोळ करतो, अगदी पानं घ्यायची वेळ झाली म्हणजे. त्याशिवाय झालंच तर आमची मावशी, ती सारखी कुणाला कुणाला तरी फोन करीत असते. फोनवर बोलायचं काय ह्याचा तिला प्रश्न पडतच नाही. मासिकातले विनोदही वाचून दाखवेल कधी कधी. विनूदादानं बादली भरत लावली होती आणि एकीकडे तो मोहम्मद रफीच्या नव्या गाण्याची चाल साधते का ते बघतोय. मोहम्मद रफीने ती चाल चुकून ऐकली तर तो 8 दिवस काही शुद्धीवर यायचा नाही. आमच्या घरातल्या ह्या सर्व मंडळीत चांगला तो फक्त श्री मामा, पण तो कधी घरात नसतो. तो सारखा पाहुणे गोळा करत असतो. त्याचे पाहुणे पण मोठे अजब. मागच्या महिन्यात त्याने एक गवई आणला. तो होता म्हणे इंदूरचा. एके दिवशी रात्री त्याचा जलसा आमच्या घरी झाला. आम्ही हौसेनं आसपासच्या लोकांना बोलवलं, पण त्याचा तो जलसा ऐकल्यापासून मला आमचा विनूदादा खरोखर रफी वाटायला लागलाय. आसपासच्या लोकांनी त्या जलसाचा एवढा धसका घेतला म्हणता की महिनाभर कुणी आमच्याकडे फुकट फोन करायला सुद्धा आले नाही. फायदा झाला तो एवढा. पण तरी देखील श्री मामा मला आवडतो. आज तो आणखी एक पाहुण्याला घेऊन आला. हा पाहुणा म्हणजे कोण, तर सुप्रसिद्ध जादूगर पी मारोतराव. हा म्हणे काय काय करतो, ब्लेड, कात्र्या, करवतीची पाती, काचा सगळं खाऊन दाखवतो. हा आमच्याकडे नुसता उतरलाय. जेवायचं नाही असं सांगून तो बाहेर गेला.
साहजिकच आहे, एवढ्या वस्तू खाल्ल्यावर भूक कशी राहणार? त्या जादूगरला मला खूप सांगायचंय. त्याला काही मंत्र येत असतील तर ते मी शिकून घेणार आहे. दादा जर मला मारायला लागले तर त्यांनी वर उगारलेला हात वरच्या वरती राहायला हवा. त्याशिवाय आत्या, अरे हो, तिचं राहिलंच. छू मंतर करून मी तिला बारीक करून टाकणार आहे. ती तुफान लठ्ठ आहे. किती म्हणून सांगू? आमच्या वर्गातल्या बाळूला मी एकदा तिचा फोटो दाखवला तेव्हा तो म्हणाला, आत्याच्या मागे कोण बसलाय? तसं मी सांगितलं, छे, अरे ती सगळी आत्याच आहे. घरातली सगळी माणसं आत्याला बैठी कामं सांगतात, कारण तिला उभं राहायलाच 3-4 मिनिटं लागतात. मग ती बसल्या बसल्या बटन शिव, धान्य निवड, आमचा म्हणजे माझा आणि विजयचा अभ्यास घे, असली कामं करते. माझं नाव जय आणि माझ्या भावाचं नाव विजय. आम्ही म्हणे जुळी मुलं आहोत. असेल, तसंही असेल, पण विजयला अक्कल नाही. कशी ते पहा. त्याला मी म्हणालो, जादूगराच्या सामानाला हात लावू नकोस. तो म्हणाला, त्याला काय समजणार आहे? मी म्हणालो, हो, तो जादूगर आहे, त्याला सगळं समजतं. त्यावर विजय म्हणाला, तेच मला पाहायचं आहे. त्या पी मारोतरावनं आपलं सगळं सामान श्रीमामाच्या खोलीत त्याच्या पलंगाखाली सावरून ठेवलं होतं. विजय त्याच्या खोलीत गेला. पी मारोतराव तासा दोन तासानं सामान न्यायला येणार होता. तो आपल्या जादूचा प्रयोग थिएटरात नेऊन नक्की दाखवणार होता. मग कशाला त्याच्या सामानाला हात लावायचा? मी बाहेर थांबलो. मी अजिबात आत जाणार नव्हतो. पण तेवढ्यात विजय आतून ओरडला, आईला जया, सापाची टोपली, अरे लवकर ये. आता सापाची टोपली पाहायला नको का? मी आत गेलो. विजयला चिडवायचं म्हणून मी म्हणालो, हॅ, नुसती टोपली कसली पाहायची, आपण आतला साप पाहूया. साप नसतोय, नाग असतो नाग. पाहूया पाहूया पाहू. चल, मरायचंय, चावेल तो. विजय गप्प बसला. जरा वेळानं तो पुन्हा म्हणाला, आपण असं करू, पलंगावर पालथे पडूया. थोडंसं झाकण उचलायचं, पाहायचं आणि पटकन झाकण लावून टाकायचं. मलाही ते पटलं. मग आम्ही दोघे पलंगावर पालथे पडलो. पायांनी भिंतीला रेघ दिला आणि अर्धे खाली वाकलो. विजयनं टोपलीच्या झाकणाला हात घातला.
आणि मग काय झालं कुणास ठाऊक, विजय जो पडला तो नेमका त्या टोपलीवरच. तो मोठ्यांदा ओरडला. मीही उडी ठोकली आणि खोली बाहेर धावलो. पाठोपाठ विजय आला. पॅसेजमध्ये आम्ही धावत आलो त्या आत्याजवळ. काय रे पोरट्यांनो, काय दिवे लावले? आत्या आत्या, नाग नाग, साप, कार्ट्या कुठे? आत्या किंचाळली. टोपलीतून बाहेर पडलाय. कसली टोपली? त्या जादूगराची. आत्याने एक प्रचंड आरोळी ठोकली. दादा इस्त्री टाकून आले. आई आली. आंघोळीला जायचं सोडून विनूदादाही आला. फोन टाकून मावशी आली. मग प्रचंड गोंधळ झाला. विन्या, त्या पॅसेजमधलं दार लाव आधी, आई ओरडली. मी नाही, मी नाही, विनूदादा भेदरून म्हणाला. मी लावू आई? मी विचारलं. कार्ट्यांनो, तिथे गेला कशाला तडफडायला? असं ओरडून आई आमच्या अंगावर धावून आली. तेवढ्यात दादा मध्ये पडून म्हणाले, अहो रागवण्यात वेळ घालवू नका. त्या नागाचा आधी विचार करा. तो दूध प्यायला आधी स्वयंपाकघरात जाईल. अगं बाई, माझं दूध स्टोवर आहे, आई ओरडली आणि आत धावायचा प्रयत्न करू लागली. पण तेवढ्यात दादांनी तिचा हात धरून तिला ओढलं आणि ते म्हणाले, अहो तुमच्यापेक्षा ते शेरभर दूध जास्त नाही. दूध जाईल थोडं उतू, मग स्टोव आपोआप विझेल. तेवढ्यात विजयनं शांतपणे विचारलं, दादा तो नाग आता काय करत असेल हो? विनोदादा मध्येच म्हणाला, आपला हा सगळा ब्लॉक पाहत असेल. मी तर अशी बसली आहे, तो पॅसेजमध्ये आलेला नाही. इकडून कशाला येईल तो? मागलं दार उघडं आहे. हो ना, नागाला नेहमी ऊब हवी असते. तो त्या गरम इस्त्रीजवळ जाऊन बसेल. इस्त्रीचा विषय निघताच दादा एकदम धावले. त्यावेळी विनू मध्ये आला. दादांना अडवीत म्हणाला, दादा तुम्ही जाऊ नका, तिकडे काही होऊ दे, तो तुमच्या खोलीत गेला असेल. मी मेन स्विचच बंद करतो म्हणजे इस्त्री बंद पडेल. तेवढ्यात आई म्हणाली, वंस तुम्ही पलंगावर बसा, तो जर आलाच इकडं तर तुम्हाला पटकन उठता येणार नाही. आत्याबाई आतल्या आत चपळाईनं उठल्या. मग पलंगावर न जाता ते डायनिंग टेबलवर बसल्या. पलंगापेक्षा टेबल उंच होतं म्हणून ते जास्त सुरक्षित वाटलं त्यांना. आत्याबाईंना टेबलावर बसवायला मदत करायला दादा पुढे गेले आणि तीच संधी साधून दादाही तिच्याजवळ टेबलावरच बसले. दादा शेजारी बसताच आत्याबाई म्हणाली, अरे त्या पोरांना आधी जवळ घे.
आम्ही उड्या मारून टेबलावर बसलो. विनूदादानं तर कमालच केली. डायनिंग टेबलवर खुर्ची ठेवून त्यानं तिथल्या माळावर उडी मारली. त्याच्या वरची धूळ न झटकता तो पथकल मारून बसला आणि म्हणाला, हा, आता मला बिलकुल भीती नाही. विन्या, एवढं घाबरायला काय झालं? पण असं म्हणतानाच दादांचा डावा हात कापायला लागला. विन्या म्हणाला, मला साडेसाती आहे, अपघाती मृत्यूची भीती आहे. मावशी खेकसून म्हणाली, बावळ्या, वरून पडलास आणि काही करून घेतलंस तर? तेवढ्यात दूध उतू यायचा वास आला. तो बंद झाला. मावशीनं लावलेला रेडिओ नको असणाऱ्या हिंदी बातम्या सांगू लागला आणि तेवढ्यात मावशी ओरडली, ते पहा, ते पहा. आई एकदम टेबलाजवळ आली आणि आत्याबाईंच्या मागे लपून गेली. कोरड्या आवाजानं दादांनी विचारलं, काय? मावशी हसत म्हणाली, या विन्यानं बादली भरत लावली होती, ती वाहते आहे. पॅसेजमध्ये पाणी झालंय. ते पाणी आता श्रीमामाच्या खोलीत चाललंय. दादा, तो नागोबा आपोआप बाहेर येईल ना? विन्या, उतर खाली, नळ बंद कर, दादा ओरडले. तो खाली उतरेपर्यंत मी नळ बंद करून येईल. मला नाग काय करील? विन्यादादा वरूनच म्हणाला, आत्याबाई, तुला नाग काही करणार नाही. तुझ्या पायाखाली तो कशाला आत्महत्या करायला येईल? खाली उतर, मग सांगतो. खाली उतर तू. तेवढ्यात कपडा करपायचा वास यायला लागला. दादा, कसला तरी वास येतोय, मी म्हणालो. त्या मेल्या जादूगारानं आणखी काय काय आणलंय त्या सामानात देव जाणे. त्याचीच काहीतरी घाण येतंय. मावशी म्हणाली, तुम्ही श्रीला एकदा तरी ताकीद द्या. तुमचा भाऊ, त्यामुळे आम्ही गप्प बसतो. सारी दुनिया एक तरफ और जोरू का भाई एक तरफ. दादांनी नेहमीचं वाक्य ऐकवलं. आणि स्वतःही बेपत्ता झालाय. तो असता तर त्यानं काहीतरी केलं असतं त्या सापाचं. आत्याबाई म्हणाली, ते विसरा, या विण्याआधी तोच माळावर बसला असता चढून. घाण कसली येते एवढी? दादा, तुमची इस्त्री जळत असेल. माय गॉड, आता या सापापायी काय काय नुकसान होणार आहे देव जाणे. हा विनया मेन स्विच बंद करणार होता ना? तेवढ्यात फोन घणघणू लागला. मावशीची चुळबुळ सुरू झाली, पण तिला जाण्याचा धीर होत नव्हता. आता आम्ही 6 जण डायनिंग टेबलवर पाय वर करून बसलो होतो आणि विनूदादा तर माळ्यावर बसला होता.
तिकडे रेडिओ कोकलत होता, फोनची घंटा वाजत होती आणि पाण्याची बादली अजूनही वाहत होती. पॅसेजभर पाणीच पाणी होऊन ते आता दाराच्या फटीतून बाहेर पडत होतं. आपलं मांजर कुठं तडफडलंय देव जाणे, आत्या म्हणाली. ह्या गोंधळात ते आणखी कशाला? वा, मांजर सापाला मारतं ना? आणि मग आत्या तिच्या लहानपणीच्या हकीकत सांगायला लागली. पण कुणाचं खास लक्ष नव्हतं. तेवढ्यात विनू म्हणाला, आपण मांजराऐवजी मुंगूस पाळायला हवा होता. त्यानं या नागाचा निकाल लावला असता. वा रे वा! आणि मग त्या जादूगारांनी साप भरून मागितला म्हणजे? मी असं बोलल्यावर सगळ्यांना मग त्या नागाचीच काळजी वाटायला लागली. तो आता कुठे असेल हो? विजयनं विचारलं. गॅलरीतून रस्त्यावरची मजा पाहत असेल, मी म्हणालो. अगं बाई, तिथून तो कुणाच्याही टाळक्यात पडला तर? छे हो, एवढं भीताय काय? तुम्ही उठा ना. अस्तिक अस्तिक काळ भैरव म्हणत जा. आणि काय करा, कड्यावर घेऊन त्याला आत आणा, दादा वैतागून म्हणाले. इश्श, नाग कडेवर कसा बसेल? मावशी म्हणाले. तो गळ्याभोवती बसतो, आत्याबाईंनी भर घातली. हायला जया, मग आपले दादा भगवान शंकरासारखे दिसतील नाही? विजय काहीतरी बडबडला. मी म्हणालो, काहीतरी बोलू नकोस. शंकराच्या डोक्यावर जटा असते आणि आपल्या दादांना केवळ टक्कल आहे. दादांनी मला एक टप्पू ठेवून दिला. तेवढ्यात बाहेरून हाका आल्या, दादासाहेब, हा काय प्रकार आहे? पाणी जिन्यातून खाली येतोय, नळ फुटला का हो? आलो आलो, दादा तिथूनच ओरडले. रेडिओवरच्या बातम्या संपून सनईचे रेकॉर्ड सुरू झाले होते. तशी आत्या म्हणाली, बस बस, 16 आणे काम झालं. आता नाग रेडिओजवळ जाऊन डोलत बसेल. आणि रेकॉर्ड संपल्यावर काय होईल? तो छे छे, तो रेडिओ मगाशीच बंद करायला हवा होता. आणि हा विन्या टेबल लॅम्प तसाच टाकून आलाय. दादा चिडले. पण मी म्हणते, त्याला दिवसाढवळ्या दिवा लागतोच कशाला? मावशीनं हल्ला चढवला. तेवढ्यात विजय ओरडला, दादा सापडला नागोबा. कुठं आहे तो? काय भिंतीवर फणा दिसतोय. मग सगळ्यांनी वाकून वाकून भिंतीवर पडलेल्या नागाचा फणा पाहिला. आत्या म्हणाली, मी म्हटलं नाही तो सनई ऐकत बसला म्हणून. आत्या, पण तो डोलत नाहीये अजून.
विजयनं विचारलं. त्याला खरं म्हणजे पुंगी आवडते. सनईला तो डोलणार नाही. जाऊ दे, तिथं स्वस्त बसलाय, हे काय कमी आहे? आपण आता मधलं दार लावून घेऊया. तेवढ्यात बाहेरचं दार वाजलं. बाहेरून लॅच कीनं दरवाजा उघडून श्रीमामा आणि पी मारोतराव आले. सगळ्यांनी श्वास सोडला. विजया, आपल्याला आता साप कसा पकडतात ते दिसेल. अरे, हा काय प्रकार आहे? श्रीमामा ओरडला. दादा म्हणाले, आधी नळ बंद करा, मग सांगतो. श्रीमामानं नळ बंद केला. पॅसेजमधल्या पाणीतून ते दोघंही आत गेले. काय प्रकार आहे? चिरंजीवांनी प्रताप केलेत. टोपलीतून नाग सुटलाय. शक्यच नाही, पी मारोतराव ओरडला. का? ह्या पोरट्यांचे उपद्व्याप मी त्याला सांगितले होते. दोन नाग आणि एक मुंगूस आम्ही आधी थिएटरवरच पोहोचवले. टोपल्या रिकाम्या होत्या. श्रीमामा म्हणाला. अरे, ती काय समोर सावली दिसते, मावशी म्हणाले. त्यावर पी मारुतरावनं डोकावून पाहिलं. त्याचीही खात्री पटली. श्रीमामाकडे पाहून तो म्हणाला, आपला शंकर्या असा कामचुकार आहे. नाग काढून न घेता त्यानं टोपलीत तसाच ठेवलाय. बरं असो, आपण धरू त्याला. एक नाग आहे इथं, त्याची फणाची सावली दिसते, पण दुसरा कुठं आहे? दोन नाग आहेत म्हटल्यावर सगळ्यांची दातखिळीच बसली. मारुतराव पुन्हा म्हणाला, बरं राहू दे, तो तर पकडू. तुम्ही आता असं करा, प्रत्येकानं हातात एक एक चादर घ्या. माझ्या हातून तो निसटला, इकडे तिकडे आला तर लांबून नुसती त्याच्यावर चादर टाकायची. करेक्ट, मी इथून बरोबर टाकतो, विनू माळ्यावरूनच ओरडला. मग श्रीमामानं धडाधडा गाद्या उलट्या पालट्या केल्या. प्रत्येकाला चादर देण्यात आली. पी मारोतराव चढव्यांवर दबकत दबकत मधल्या दारापाशी गेला. त्यानं डोकावून पाहिलं आणि तो एकाएकी एखाद्या पिसाटल्यासारखा हसत सुटला. दादा एव्हाना डायनिंग टेबलवर चादर फेकण्याच्या तयारीत उभे राहिले होते. पी मारोतराव झपाट्यानं पलीकडच्या खोलीत गेला आणि परतला. त्याच्या हातात कामत्यांच्या पट्ट्यांना बांधलेली पुठ्ठ्याची फणी होती. विनू माळावरूनच ओरडला, मी हेच म्हणणार होतो. विनूदादा आत्ता म्हणाला, पण मी मगाशीच नाही सांगितलं आमचा विजय चक्कर आहे म्हणून. कथा संपूर्ण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. कथा आपल्याला निश्चितच आवडली असेल अशी आशा करतो आणि आपल्याला विनंती करतो की कथेचा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि कथा आपल्या नातेवाईक आणि मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. धन्यवाद.